हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आज आहे आषाढी एकादशी. तर इकडे आहे तन्मयचा, म्हणजे तन्मयच्या कानात औषध टाकलं, त्याला झोपवलंय. हे बघा, हे बघा, त्या कानात औषध टाकलं, झोपवलं त्याला. आणि उद्या परवा परत डॉक्टरकडे जायचंय, बहुतेक आम्ही उद्याच डॉक्टरकडे जाऊ. तर हे औषध आहे ते त्याच्या कानात सोडले आता. तर साबुदाणा खिचडी बनवायची आहे. आणि काल मी गेलेली दुकानामध्ये किराणाच्या, तर काल किराणा वगैरे लिस्ट देऊन आलेली, सांगून आलेली मला काय काय पाहिजे काय काय नाही. तर ते काल रात्री येणार होतं, तर ते आज आले. तर हे बघा इकडे ठेवलं तो सामान, तर काढलेलं नाही अजून, तर ते थोड्या वेळाने काढते, कारण अगोदर सगळ्यात पहिलं साबुदाणा खिचडी बनवून घेते, कारण उपवास आहे. आणि तेल लावले मी आत्ताच, तर मला परत केस धुवायचे अजून, कारण तेल मी ना आंघोळ केली आणि त्याच्यानंतर तेल लावलं, म्हटलं लक्षातच नाही आलं की अरे तेल लावायचं, रात्री मंदिरामध्ये पण जायचं वगैरे, म्हणून लक्षातच नाही आलं. तर म्हटलं आता जाऊ दे, परत एकदा डबल केस वगैरे धुवून घे. तर किचनवरती जास्त काही पसारा नाही आहे, फक्त साबुदाणा भिजवलाय, तो साबुदाणा वगैरे बनवायचा आहे. त्याच्यासाठी शेंगदाणे वगैरे मला भाजायचेत, मिक्सरमधून काढायचेत. तर एक किलो साबुदाणा आणला होता, त्यातला अर्धा किलो आहे, हा रात्री बनवेल, तो आत्ता बनवायचा आहे. आणि हे दूध वगैरे इकडे, तर किचनवरती पसारा काही नाही आहे सध्या. आणि तन्मय, तनिष्का आणि आरोही इकडं, आणि इकडे तनिष्का जी आहे ती आरोहीला ड्रॉइंग ड्रॉइंग काढून देते इकडे. आणि हे बघा इकडे तन्मय आरोहीचं काय केलं तन्मय आरोहीनी. आणि हे त्यांचे कपडे इस्त्रीचे आलेले आहेत काल परवा, तर हे ठेवायचेत लॉन्ड्री बॅगमध्ये. हा त्यांचा, हा तनिष्काचा रेनकोट आहे, हे माझं स्टँड आहे. हे कपडे इस्त्रीचे ठेवायचे तर इकडे लॉन्ड्री बॅगमध्ये अजून ठेवलेलं नाही, ठेवायचे. आणि इकडे कोणी केलं हे सगळं आरू? हम्म उशा लावल्या, तर डॉग ठेवलेत, कायनो बायनो चालू आहे. आभाळ आलेला आहे थोडं थोडं, पण पाऊस नाही आलाय. आणि इकडे तन्मय उठू नको हा, औषध टाकले कानात. हा किराणा जो आहे तो थोड्या वेळाने काढते. तर एवढं सगळं आणलंय, तर शेंगदाणे पाहिजेत आता मला फक्त, कारण हा हां तर शेंगदाणे आता पाहिजेत मला, कारण साबुदाणा खिचडी बनवायची, त्याच्यासाठी शेंगदाणे तर पाहिजे. हिरवी मिरची पण आहे, तर शेंगदाणे भाजून घेते, त्याच्यानंतर मिक्सरमधून काढते. साबुदाणा खिचडी असं विचार केलेला की साबुदाणा खिचडी खायची आहे खायची आहे म्हणून, पण म्हटलं की जाऊ दे आता आषाढी एकादशी आली आहे, त्याच्यानंतर त्या दिवशीच बनवते. आणि तन्मय पण काल बोललेलं मला की मम्मा साबुदाणा खिचडी बनवून दे ना टिफिनला म्हणून, तर मी म्हटलं तर उद्या बनवते. पण मला वाटलंच नाही की आज शाळेला सुट्टी असेल, पण आज शाळेला सुट्टी आहे आणि आषाढी एकादशी सु आषाढी एकादशीची सुट्टी नाही आहे, तर मोहरमची सुट्टी आहे, त्याच्यामुळे सुट्टी आहे स्कूलला. तर म्हटलं ठीक आहे, तर उद्या परत बनवून टिफिनला देईल. तर चला साबुदाणा खिचडी पहिली तयारी करते साबुदाणा खिचडी बनवायची, त्याच्यानंतर सामान वगैरे काढते, कारण आता बराच टाईम झाला आहे, भूक लागली, कारण सगळ्यांना साबुदाणा खिचडी बनवणार आहे आज. स्वयंपाक काहीच बनवणार नाही, कारण मुलं पण बोलली साबुदाणा खिचडी खातो आम्ही, आणि हे पण बोलले की खातो म्हणून, तर यांना उपवास नाही पण खाणार आहेत ते. चला.
तर इकडे मी आता तेल टाकलं, तेलामध्ये हिरवी मिरची आणि बटाटे टाकले, थोडंसं मीठ पण टाकलं, कारण बटाटे ना थोडंसं हे पाय व्हायला पाहिजेत, नाहीतर मग तसं ते कच्चे कच्चे राहतात, त्याच्यामुळे तेलामध्ये बटाटे टाकले. म्हटलं तेलामध्ये बटाटे टाकले तर शिजून निघतात, त्याच्यामुळे टाकले. तर हे बघा तेल मला वाटतं जरा जास्त पडलं, पण मी काढून घेते चमच्याने आता. आणि इकडे साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे मिक्स केलं. शेंगदाण्याचं कूट जास्तच काढलं जरा, कारण नंतर पण लागतंच भाजीला वगैरे, त्याच्यामुळे जास्त काढून ठेवलं, भाजले पण आणि काढून ठेवले पण. आणि हे थोडंसं मिरची आहे बारीक केलेली, तर ती ठेवते, कारण संध्याकाळी लागणारच आहे परत रात्रीचं. आणि इकडे किराणा जो आणला होता ना, तर तो तनिष्क आरोहीने सगळा साईडला करून ठेवलाय. तन तनिष्काने बोलत होती, पण आरोहीने सगळा साईडला करून ठेवलाय. हे टाईड चहा पावडरचे दोन पॅकेट आणले अर्धा अर्धा किलोचे. तेलाचे मी पॅकेट मागवले होते एक एक किलोचे, पण त्यांनी डब्बाच दिलेला आहे, पण ठीक आहे. इथे जाम मुलांना खायचं होता म्हणून लक्स साबण, शेंगदाणे, परत हे कधीतरी लागतात, त्याच्यामुळे कपडे धुवायचे साबण आणले, कारण नवीन ड्रेस वगैरे असेल तर डायरेक्ट मशीनमध्ये नाही टाकत, हाताने धुवायला लागतो, त्याच्यामुळे आणले दोन साबणं. मीठ आणलं, शेजवान चटणीची बॉटल सांगितली होती तर त्यांनी दोन पॅकेट दिलेले आहेत. हे टोमॅटो सॉस मुलांना लागतो कधीतरी, त्याच्यामुळे ते आणलं. हे तुपाचा डब्बा छोटासाच आणला पाव किलोचा, कारण जे मला तूप पाहिजे होतं ते त्यांच्याकडे नव्हतं. आणि हे मटण मसाल्याचा डब्बा आणला, तर कधी लागतो मटण वगैरे कोणाला. पापड आणि लाल मसाला. यावेळी विचार केलेला की लाल मसाला मी घरी बनवेल मिक्सरमधून म्हणून, पण ते नाही जमलं. आणि हे कडधान्य जे आहे ना, अख्खा मसूर, ते हे मटकी, मसूरची डाळ, तुरीची डाळ पण थोडीच आणली, कारण मुगाची डाळ ऑलरेडी खूप सगळी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे तुरीची डाळ कमीच आणली. आणि एवढंच सामान जे मोजकं लागतं तेवढंच आणलं, जास्त नाही आणलं, कारण कसं होतं माहिती आहे, पहिलं आहे सामान थोडं थोडं, तर ते अगोदर म्हटलं यूज करते आणि जे महत्त्वाचं आहे ते आणते. आणि ही मिक्स डाळ आणली, कारण मिक्स डाळ पण आपण डाळीसारखी बनवली तर खूप चांगली लागते, त्याच्यामुळे मिक्स डाळ आणली. आणि मिक्स डाळ ना एवढी टेस्टी लागते ना खा बनवल्याच्या नंतर, फक्त ती बनवता आली पाहिजे ना, तर खूप टेस्टी लागते, त्याच्यामुळे आणली. आणि इंद्रायणी तांदूळ आणले यावेळी, आणि साखर आणली. सगळं सामान झालेलं आहे, आता हे भरायचं आहे, तर त्याच्या अगोदर मी साबुदाणा खिचडी वगैरे बनवते, खाते आणि त्याच्यानंतर सा सामान वगैरे भरते, कारण जेवायचं टायमिंग झालेलं आहे, मुलांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे. तर हे सगळं सामान आरोहीने असं लाईननी काढून ठेवलं. तिला बोलली न बोलली पण नव्हते मी की आरोही काढून ठेव म्हणून, फक्त एकदाच तनिष्काला बोललेली की तनिष्का थोडं काढून ठेव मी भरते म्हणून, तर तिने ते तनिष्काने नाही केलं. तनिष्का कारण इकडे तिला तनिष्काला ड्रॉ आरोहीला ड्रॉइंग काढून देत होती, त्याच्यामुळे तनिष्काने नाही केलं. आणि इथे हे सगळे आरोहीने डॉग वगैरे ठेवले होते तर ते काढून ठेवले साईडला. आणि इकडे मी आता बटाटे जे आहेत ना ते चांगले शिजून निघाले तेलामध्ये, तर आता मी चांगलं साबुदाणा मस्तपैकी बनवून घेते, साबुदाणा वगैरे टाकून, ठीक आहे. तर हे मिक्स केलेलं आहे आणि साबुदाणा आता थोडा वेळ तो म्हणजे स्लो गॅस करते आणि झाकून ठेवते, जेणेकरून साबुदाणा मस्त होतो बनवलं म्हणजे तसं झाकून वगैरे ठेवल्याच्या नंतर, त्याच्यामुळे. तर आज होती आषाढी एकादशी आणि दुपारी साबुदाणा खिचडी बनवली, तर आता पण मी साबुदाणा खिचडी बनवणार आहे, पण आताच नाही, थोड्या वेळाने बनवणार बनवणार आहे, कारण बराच टाईम आहे अजून फराळ करायला, एवढ्या लवकर तर कोण खाणार नाही आहे. तर सगळ्यांसाठी साबुदाणा खिचडी दुपारी पण बनवली, आता पण, आणि दही वगैरे आणते आणि दही वगैरे दह्यासोबत वगैरे खाऊया आम्ही. तर तन्मय इकडे अभ्यास करतोय, ठीक आहे. तर तन्मयचा अभ्यास वगैरे झाल्याच्यानंतर मग मी साबुदाणा खिचडी वगैरे बनवते आणि त्याच्यानंतर आम्ही खाऊ.
आणि मम्मा, टिफिनला काय देणार आहे?
तर पाव हां हां तर तनिष्काला टिफिनला साबुदाणा खिचडीच पाहिजे, तर मी थोडीशी जास्त बनवणार आहे, कारण सकाळी तिला गरम करून साबुदाणाची खिचडी देते, कारण सकाळी तिला पाहिजेत.
ये.
आणि सकाळी सकाळी कसं आता साबुदाणा जेवढा आहे तेवढा भिजवला होता, कारण मी जास्त आणून ठेवत नाही साबुदाणा जास्त, पण साबुदाणा जसा लागतो तसा घेऊन येते. तर तिला सकाळी साबुदाण्याची खिचडी देते मस्त गरम करून वगैरे. तर ठीक आहे, चला आता हा ब्लॉग जो आहे तिथेच थांबवते. कसं वाटलं हे नक्कीच सांगा. किराणा वगैरे सगळं भरला दुपारी, सगळं झालेलं आहे. तर आता बसले निवांत, आता सध्या काही काम वगैरे नाही आहे. तर इकडे जायचं होतं आषाढी एकादशीचं मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्म रुक्माईच्या मंदिरात जायचं होतं, जत्रा पण असते तिथे. पण झालं असं की नेमका निघायच्या टायमाला पाऊस आला. तर ह्यांना मी बोललेले की जायचं म्हणून, तर हे बोललेले हां ठीक आहे जाऊया म्हणून, पण नेमका निघायच्या टायमाला एवढा जोरात पाऊस आला की कसं जायचं मग, आणि यांनी मग कसं पावसात भिजत जायचं, त्याच्यामुळे मग कॅन्सल झालं, नाही गेली मी आणि बसले घरातच. आता म्हटलं की चला आवरून घेते साबुदाणा खिचडी वगैरे बनवून, परत खाऊन पिऊन आपलं सकाळी उठून टिफिन वगैरे बनवायचा. तनिष्काला तर काय सकाळी साबुदाण्याची खिचडीच घेऊन जायची, त्याच्यामुळे जास्त काही नाही आहे. तर ठीक आहे, चला ओके बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.